आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या देवळा तालुक्यातील कांचन किल्ल्याला रविवारी सायंकाळी आग लागली. आगीत किल्ल्यावर असलेले संरक्षित गवत तसेच लहान मोठे वृक्षराजी जळून खाक झाली आहेत. वडाळे येथील ग्रामपंचायत सदस्य व वन समितीचे अध्यक्ष प्रदीप सोनवणे यांनी या घटनेची खबर वन विभागाला दिल्यानंतर वन कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रविवारी रात्रीपासून त्यांनी आग आटोक्यात आणण्याकामी शर्थीचे प्रयत्न केले. दुसऱ्या दिवशी सोमवारी दुपारी 4च्या सुमारास आग आटोक्यात आल्याची माहिती वनपाल गवळी यांनी दिली आहे. देवळा तालुक्यातील पश्चिम भागातील वडाळा परिसरात असलेल्या ऐतिहासिक अशा कांचन किल्ल्याला रविवारी 10 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमानं आग लावल्याचं कळलं. या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं परिसरात राहणाऱ्या लोकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं. या घटनेची माहिती ग्रामपंचायत सदस्य व वन समितीचे अध्यक्ष प्रदीप सोनवणे यांनी कळविल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव तसेच इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. अंधार असल्यानं आग विझविणे अशक्य झाले. या ठिकाणी कर्मचारी रात्रभर ठाण मांडून असल्याचं सांगितलं गेलं. या आगीने रौद्र रूप धारण केल्याने किल्ल्यावर असलेले गवत, छोटे मोठे वृक्ष जळून खाक झाले असून आग आटोक्यात आणण्यासाठी वन कर्मचारी तसेच स्थानिक ग्रामस्थांनी सोमवारी 10 मार्च रोजी दिवसभर शर्थीचे प्रयत्न केले. दुपारी 4 वाजेच्या सुमारास आग आटोक्यात आली. या घटनेचा वन विभागानं रीतसर पंचनामा केला असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.